नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. चला आता इथे बघा चहा बनवायचा आहे माझ्यासाठी. आता इथे मी एक साईडला आहे ना आत्ताच दुधाची पिशवी फोडून घेतली आणि ती पातेल्यामध्ये ओतून ते दूध गरम करायला ठेवलं. आता इथे चहा फक्त माझ्यासाठी बनवायचा आहे, म्हणजे अर्धा कप, अगदी थोडंसं पाणी घेतलं. चला आता इथे ना साखर पण मी थोडीच घालत असते, जास्त नाही, मला गोड लागत चहा. चला आता इथे चहा बनवायचा आहे तर आपल्याला आता याच्यामध्ये ना साखर घातली, चहा पावडर घालून घेते आणि थोडंसं आलं घालून घेणार आहे मी. मला आल्याचा चहा खूप आवडतो. चला आता इथे सकाळची वेळ आहे आणि इथे बघा आता पाणी वगैरे भरून झालेलं आहे माझं. सकाळी 8लाच पाणी येतं आमचं आणि पिण्याचं पाणी वगैरे सगळं फिल्टर करून झालेलं आहे. आणि चला आता दूध घालून घेते आणि आपण आता चहा छान असं उकळून घेऊ. आता खिडकी उघडून दाखवते तुम्हाला. आता मी आहे ना शक्यतो हे बघा खिडकी ना उघडते रोज, पण जेव्हा व्हिडिओ बनवायची असते त्यावेळेस खिडकी उघडत नाही, कारण का खिडकीचा प्रकाश आहे ना पूर्ण असा समोर पडतो आणि मग ते व्हिडिओ व्यवस्थित अशी दिसत नाही, असं चमकतं. आणि इथे ना आज आहे ना बाहेर पाऊस चालू होता. आज सकाळपासूनच पावसाने सुरुवात केलेली आहे. चला आता इथे बघा चहा घेते मी आता. आणि इथे बघा माझी कॅटची बेबी पण माझ्याजवळ आलेली होती बघा, मला उचलून घे म्हणती. लुसी नाव आहे तिचं. आणि बघा ती एकटीच राहिलेली आहे, तिच्याबरोबरचे लॉकी आणि मायरा गेलेले आहे, दुसरे घेऊन गेलेले, त्यांना आम्ही दिलेलं आहे त्यांना. आणि त्याच्यानंतर हे बघा आता चला आता चहा पण झालेला आहे आपला. आणि इथे बघा चला आता मी चहा घेते, नंतर पुढचं रुटीन तुम्हाला सांगते किंवा दाखवते. आता त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला आणि इथे बघा मग आपल्या किचनमध्ये रात्रीचे भांडे वगैरे असतात. आता इथे बघा ते भांडे ना लावून घेते, म्हणजे आपलं किचन पण मोकळं होऊन जातं आणि ते राहिले का मग राहूनच जातात. चला आता इथे मी ट्रॉल्यांमध्ये भांडे लावून घेते. आणि ना माझ्याकडे भरपूर असे भांडे आहे, पण मी जे आपल्याला रोज लागताना तितकेच मी भांडे खाली ठेवलेले आहे, जितके इथे बसतील ना तेवढेच ठेवलेले आणि सगळे भांडे मी भरून ठेवलेले आहे. कसं मग साफ करायला वगैरे ना खूप कंटाळा येतो, मग सगळे साफ करायला लागतात, त्याच्यामुळं मी थोडेच ठेवलेले, नेमकेच आपल्याला जितके पाहिजे तितके. आणि आपल्याला पाहुणे आले तर किती लागतात त्या पद्धतीने मी भांडे ठेवलेले इथे. आणि बघू शकता इथे ना चला आता मी सगळे भांडे लावून घेते. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे कसं किचन मोकळं झालं का मग थोडंसं जागा पण आपल्याला किचनमध्ये मोकळी होते, मोठी होते. चला आता इथे भांडे लावून घेतलेले आहे, चहा झालेला आहे.
आणि दिवसभर काय कामं करते ते पण तुमच्यासोबत थोडं थोडं असं वेगवेगळे व्हिडिओ शेअर करत जाईल. चला आता इथे बघा सगळे भांडे लावून घेतले आणि भांडे ना रात्री घासून ठेवले का सकाळी छान असे ते कोरडे होऊन राहतात, सुकलेले राहतात. मग मी सकाळीच असे लावून घेते. चला आता त्याच्यानंतर आहे ना कोथिंबीर आणलेली होती, हे बघा आता त्याच्यातली ना काही फोडणीला वगैरे वापरली. आणि चला आता किचन आपलं मोकळं झालेलं आहे, म्हटलं चला आता इथेच कोथिंबीर निवडून घेते. आज कोथिंबीरीच्या वड्या बनवायच्या आहे आणि गावठी कोथिंबीर होती. चला आता इथे मी कोथिंबीर आहे ना तोडून घेते. आणि रात्री काही लक्ष नाही राहिलं आणि रात्री वेळ पण नाही भेटला कोथिंबीर तोडायला म्हणजे निवडायला. चला आता इथे बघा मी तोडून घेते. आणि माझी लुसी बघा माझ्यासमोरच आहे, खेळत असते ती सकाळीच. आता इथे बघा कोथिंबीर पण मला छान भेटली ती गावठी, हे बघा. आणि त्याच्या कोवळ्या कोवळ्या काड्या पण मी थोड्याशा ठेवणार आहे, म्हणजे असं ज्यावेळेस मसाला केला ना त्यावेळेस मग त्याच्यामध्ये टाकायच्या. चला आता इथे सगळी कोथिंबीर आहे ना मी निवडून घेते, साफ करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर ती चाळणीत सुकत ठेवायची. चला आता इथे बघा मी कोथिंबीर आहे ना धुवून स्वच्छ ती अशी चाळणीमध्ये ना छान पसरवून ठेवलेली. आणि तोपर्यंत म्हटलं चला आता इथे ना मक्याचे कणसं होते आणि हे गावठी कणसं आहे, एकदम असे जास्त निब्बर नाही, थोडे कोवळे कोवळेच होते हे बघा. आणि ते आता मी ना ते असे सोलून घेते आणि त्याचे ते जे दाणे असतात ना ते काढून घेते आणि तव्यावरती मुलांना भाजून देते. नाही तर मग ते कसं राहिलं का राहून जातं, दुर्लक्ष केलं का लक्षात नाही राहत मग. चला आता इथे बघा हे छोटे छोटे कणसं येते आणि गावठी कणस पण छान लागतं खाण्यासाठी. चला आता मी पहिले ना हे दाणे मोकळे करून घेते. आणि आता इथे बघा तव्यावरती ना टाकलेले आणि ते भाजून घेते आता. आणि भाजले ना, भाजायच्या वेळेस आहे ना छान असं आहे ना तडतड आवाज येतो तोपर्यंत भाजायचे. आणि गॅस थोडासा कमी जास्त कमी जास्त करायचा. इथे बघू शकता हे बघा असे उडायला लागलेले आहे, म्हणजे आपले मक्का छान असा भाजत आलेला आहे. आता मी काढून घेते ताटामध्ये आणि त्याच्यामध्ये ना अगदी थोडीशी चिमूटभर आहे ना मिरची टाकलेली आणि चिमूटभर मीठ पण टाकून घेतलं आणि लिंबू वरून थोडंसं पिळून घेते. हे बघा चला आता मुलांना देते खायला. आता त्याच्यानंतर आहे ना आपली कोथिंबीर छान अशी सुकलेली होती, ही बघा इथे मी चाळणी ठेवली ती आणि पंख्याखाली वगैरे थोडीशी. आणि धुवायलाच पाहिजे पावसाळ्याचे, कसं भाजीपाला पण खूपच खराब असतो, स्वच्छ ती धुतली 2-3 पाण्यानं. चला आता बारीक बारीक अशी ना छान अशी ती चिरून घेते.
हे बघा, चला आता इथे बारीक बारीक छान अशी ना चिरून घेतलेली आणि आता इथे दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा, चला आता याच्यामध्ये काय टाकायचं ते सांगते तुम्हाला. आता इथे बघा, हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि जिरं खलबत्त्यामध्ये आबडधोबड थोडंसं कुटून घेतलेलं आहे, तो ठेचा घालून घेतलेला आहे याच्यामध्ये. आता तो ह्या कोथिंबीरीला छान असा लावून घेते पहिल्यांदा. आता त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये आपल्याला थोडेसे सुके मसाले घालायचे. हे बघा, थोडीशी हळद घातलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता हे पण आहे ना त्याला छान कोथिंबीरीला पहिले लावून घेते आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, छान होतात अशा कोथिंबीरीच्या वड्या. आणि चला आता इथे बघा, ज्यावेळेस घाई वगैरे असते त्यावेळेस काही मग शिजत ठेवायचे आणि ह्या पद्धतीने करून बघायच्या. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन पीठ. आता एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं 1-2 चमचा तांदळाचं पीठ पण घाला, छान होतात असे. चला आता मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी नाही टाकायचं अजिबात आपल्याला. आता इथे बघा छान झालेलं आहे हे बघा. आता चला मी कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवते, लोखंडाची कढई. आणि इथे बघू शकता आमचा भीम बसलेला आहे ओट्यावरती. तो पण असा कधीतरी येऊन बसतो, त्याला पण असं कंटाळा आला का मी दिसली नाही का मग ते अशी जवळ येऊन बसतात. आता तो पण बसलेला होता, खाली उतरून गेला. चला तेल पण आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना आता तुम्हाला किती छोटा किती मोठा किंवा पातळ किंवा जाड त्यानुसार तुम्ही असं हातावरती थापून घ्यायचं हे बघा. आणि पाणी अजिबात नाही घालायचं, कारण का कोथिंबीर पण आपली ओलीच असते, धुतलेली असते आणि त्याला पण पाणी सुटतं आणि टोमॅटो पण आणि कांदा पण त्याला पण पाणीच असतं, त्याच्यामुळे हे बघा. चला ह्या पद्धतीने अशी हातावर थापायचे आणि तेलामध्ये सोडून घ्यायचे. मुलीला ह्या पद्धतीचे अशी कोथिंबीर वडी आवडते, मग ती म्हणे मम्मी अशी कर, म्हटलं ठीक आहे चल चालेल, अशी बनवली मग मी. आणि चला आता हे बघा सोडले, त्याच्यानंतर आहे ना आपल्याला हे बघा असे उलटे करून घ्यायचे. पण मग कमी गॅसवरच पहिल्यांदा असे तळायचे, म्हणजे छानमध्ये पण कांदा टोमॅटो पण शिजतो आणि कोथिंबीर पण शिजते, आपलं बेसन पीठ छान शिजतं ते. एकदम मोठा गॅस ठेवला ना मग ते कांदा आणि टोमॅटो जळून येतो, हे लक्षात ठेवायचं. आणि इथे बघू शकता झालेलं आहे. आणि आपल्याला आहे ना असं पूर्ण असं कडेला आहे ना घेऊन आणि उभा असा धरायचा आणि त्याच्यातलं तेल संपूर्ण असं निथरून गेलं पाहिजे.
चला आता इथे बघा मी हे झाले ना ते ताटामध्ये काढून घेते आणि गरम गरम खाऊन बघा तुम्ही, खूप छान लागतात. याच्यासोबत एखादी चटणी पण खाऊ शकता, असंही खाऊ शकता तुम्ही किंवा चपातीसोबतही खाऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरीबरोबरही छान लागते. आता इथे बघा ह्या पद्धतीने अशी सोडून घेतले सगळ्या या अशाच कोथिंबीरीच्या वड्या बनवून घेते. चला तुम्ही करून बघा व्हिडिओ, असेच बघत चला. आणि माझे व्हिडिओ रोज आहे ना दुपारून 1 वाजता येत जातील तुम्हाला, कारण का मी 1 वाजता व्हिडिओ टाकत असते. नक्की माझे व्हिडिओ बघत चला 1 वाजता. चला इथे बघा छान अशा कोथिंबीर वड्या करून घेतलेल्या आहे. तुम्हाला अशा तेलकट खायच्या नसतील तर तुम्ही तव्यावरती पण अशाच थोडंसं तेल टाकून अशा करू शकता. आतमध्ये पण खूप छान अशी पोकळ झालेली आहे, बघू शकता. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद.